नमस्कार मंडळी, आज आपण एक हृदयस्पर्शी कथा ऐकत आहोत. कावेरी दोन मुलांची आई होती. तिची मुलगी सुकन्या 16 वर्षाची तर मुलगा 12 वर्षाचा होता. कावेरी आपल्या दोन मुलांसह आपल्या गावी आपल्या सासू सासऱ्यांसोबत एकटी राहत असे. तिची देवावर खूप श्रद्धा होती. दिवसातून आपल्याला मिळेल तितका वेळ स्वामी समर्थांची सेवा करण्यात ती दंग असे. तिचा नवरा सुरेश नोकरीसाठी शहरात राहत होता. सुरेश अगोदर 8 दिवसातून एकदा तरी घरी चक्कर मारत असे. महिन्याच्या महिन्याला घरी पैसेही पाठवत असे. पण काही महिन्यानंतर सुरेश 2-3 महिन्यातून घरी फक्त 1-2 दिवस येऊ लागला. कावेरीची मुलगी आता खूप समजदार झाली होती. ती आपल्या आईची कामामध्ये मदतही करत असे. त्यामुळे असंच एक दिवस कपाट साफ करत असताना आपल्या आईवडिलांच्या लग्नाची पत्रिका तिच्यासमोर आली आणि आपल्या आईवडिलांच्या लग्नाचा वाढदिवस जवळ येत असल्याचं तिच्याच लक्षात आलं. आईवडिलांचा लग्नाचा वाढदिवस जवळ येत आहे असं समजल्यावर ती आपल्या आईला म्हणाली, ए आई, तू आमच्यासाठी बाबांसोबत शहरात जात नाहीस ना? पण आता तर मी थोडी का होईना समजदार आणि मोठी झाले ना, त्यामुळे आता आजी आजोबांची संकेतची मी काळजी घेईन. तू बाबांकडे जा आणि शहरात राहा. तुला तिथे बघून ते खुश होतील, त्यांना किती आनंद होईल. मुलीच्या बोलण्यावर हसून कावेरी आपल्या मुलीला बोलते, अगं बेटा, तुझ्या बाबांना शहरात कामं असतात, मी जाऊन त्यांच्या कामात काय व्यत्यय आणू? मी काय आता नवीन नवरी आहे का की लग्नाचा वाढदिवस साजरा व्हायला? तेव्हा सुकन्या म्हणते, आई, तू आमच्यासाठी बाबांपासून दूर आहेस, बाबांनासुद्धा आपली किती काळजी आहे. ते एकटे शहरात राहतात. सगळ्यात जास्त म्हणजे आता बाबांना तू सरप्राईज दिलं पाहिजे. मी उद्याच तुझं ट्रेनचं तिकीट काढते, मग तू शहरात जा आणि बाबांना सरप्राईज दे. तितक्याच तिथे सासू सासरे येतात आणि बोलतात, सुनबाई, आता खूप झालं आमच्यासाठी, स्वतःचाही जरा विचार कर. तुझ्या नवऱ्याकडे थोडं बघ, त्याचाही विचार कर. तुझ्याशिवाय इतकी वर्ष तो शहरात एकटा राहतोय. 20 वर्ष झाले तुमच्या लग्नाला, तसा असा दूर दूर संसार सुरू आहे. तुझी लेक म्हणते ते अगदी बरोबर आहे. तुला अचानक बघून सुरेशला खूप आनंद होईल. आता सगळेच कावेरीला शहरात जाण्यासाठी प्रोत्साहन देत असतात, आग्रह करत असतात, म्हणून ती लाजूनच आपली मान होकारार्थी हलवते. खरं तर तिच्याही मनात तेच असतं. बघता बघता लग्नाला 20 वर्ष झालेली असतात. मुलंही आता मोठी झालेली होती. सुरेशला आणि कावेरीला एकमेकांसाठी अजिबात वेळ मिळाला नव्हता. सगळ्यांचं करता करता कावेरी स्वतःकडे दुर्लक्ष करायला लागली होती. सुरेश पण अगोदर जसा घरी यायचा तसा जास्त येत नव्हता. त्यामुळे त्या दोघांना सोबत असा कधी वेळ मिळाला नव्हता. नवऱ्याला भेटायला जायचं म्हणून कावेरी मनातल्या मनात खुश झाली. तिने पटापट सुरेशची मनपसंत बर्फी बनवली. सुकन्याने आईची बॅग पॅक केली. आपल्या बाबांचा पत्ता, फोन नंबर आपल्या आईला एका डायरीवर पानावर लिहून दिला. आई, मी तुला फोन करत राहीन आणि तू पण पोहोचल्यावर मला फोन कर.
असं बोलतच तिने आपल्या आईला ट्रेनमध्ये बसवून दिलं. कावेरीला आपली मुलगी आपली चिंता करते हे बघून खूप बरं वाटलं आणि ती सुकन्याला म्हणाली, बेटा काळजी करू नको, मी बरोबर जाईल तू दिलेल्या पत्त्यावर. पण हो, घरी आजी आजोबांची काळजी घे बरं का. स्वामींना दिवा लावायचं विसरू नकोस आणि माझ्या संकेतची काळजी पण घे. त्याला करमणार नाही मी नसल्यावर. मी लवकर येते. कावेरी बोलताना तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. खूप दिवसांनी स्वतःसाठी विचार करून ती शहरात चालली होती, पण तिचं मन आपल्या दोन मुलांमध्ये आणि घरामध्ये लागून होतं. डोळे झाकून स्वामींना म्हणाली, स्वामी माझ्या बाळांची तुम्हीच काळजी घ्या. घराची बेल वाजवली पण घराचा दरवाजा कोणी उघडेना. 2-3 वेळा बेल वाजवल्यानंतर एक हाफ पॅन्ट टॉप शर्ट घातलेली महिला दारात येऊन उभी राहते, जी कावेरीपेक्षा 4-5 वर्षांनी लहान वाटत होती. कावेरीला दारात बघून ती महिला बोलते, कोण आहात तुम्ही? इतकी काय बेल वाजवताय? झोपमोड केली ना आमची. मला कोणीही कामवाली बाई नकोय, आमच्याकडे आधीच आहेत. म्हणून ती महिला दरवाजा बंद करायला लागली. तोच कावेरीने हातात दिलेला पत्ता तिला दाखवला. सुरेश जोशी. पत्ता तर हाच आहे, ती म्हणाली. तोच आतमधून आवाज आला, मोनिका कोण आहे? तेव्हा कावेरी खूप जड हृदयाने मोनिकाला विचारते, ह्या नावाची व्यक्ती इथेच राहते का? आणि तुम्ही कोण आहात त्यांच्या? मी त्यांची बायको. आता मात्र कावेरीचं हृदय धडकायला लागतं. आपण कदाचित चुकीच्या पत्त्यावर आलो की काय असं तिला वाटायला लागतं. सुरेश असा नाही आहे, तो मला आणि माझ्या मुलांना धोका नाही देऊ शकत. म्हणून ती स्वतःला समजावू लागली. या नावाची व्यक्ती दुसरी कोणतरी असेल. ती स्वतःची समजूत काढत तितक्यात सुरेश दाराशी येऊन थांबला आणि म्हणाला, काय मोनिका, तू कधीचा विचारतोय कोण आलंय असं? किती छान झोपलो होतो मी. बोलता बोलताच त्याची नजर दरवाजात आलेल्या कावेरीवर पडली. कावेरीचे डोळे पाण्याने तुडुंब भरले होते. आपल्या नवऱ्यानं इकडे शहरात नव्याने संसार सुरू केलेला आहे. त्यानं आपल्याला धोका दिला आहे. माझ्यासोबत माझ्या मुलांचाही विश्वासघात केला आहे. स्वतःच्या आईवडिलांचा विश्वाससुद्धा तोडलेला आहे. तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. समोर तिला बघून सुरेश म्हणाला, तू इथे? पण त्याच्या कोणत्याच प्रश्नाला उत्तर न देता कावेरी तिथून माघारी परतली. तिचं रडू थांबत नव्हतं आणि आपला नवरा शहरात नोकरीसाठी आला होता. त्याचं 8 दिवसात घरी येणं महिन्यात बदललं होतं आणि महिन्याचं 2-3 महिन्यावर येऊन पोहोचलं. आता तिच्या लक्षात येतं की तो घरी का येत नव्हता. चालता चालता ती मागच्या आठवणीत गेली. कावेरी एक सर्वसाधारण घरातली मुलगी, कधीच आईवडिलांपुढे न जाणारी. नुकतीच 12वी झाली आणि घरच्यांनी तिचं लग्न करून दिलं. आपल्या शेजारच्या गावातील एका चांगल्या कुटुंबात कावेरीचं लग्न करून देण्यात आलं होतं. कावेरी खूप समजदार होती. आपल्या नवऱ्याला मोठा आधार द्यायची, त्याच्या आईवडिलांची खूप काळजी घ्यायची. म्हणून पूर्ण घराची जबाबदारी कावेरीवर सोडून तो शहरात गेला होता आणि त्याच्या या निर्णयाला कावेरीने सुद्धा साथ दिली होती.
लग्नानंतर काही वर्षांनी सुरेशला चांगली नोकरी लागली. कावेरीचा आनंद गगनात मावत नव्हता. सुरेशला चांगली नोकरी लागली आणि कावेरीला शहरात घेऊन जायची वेळ आली तेव्हाच कावेरीला आपण आई होणार हे समजलं. ती तिच्यासाठी खूप आनंदाची बातमी होती. सुरेशसाठी सुद्धा ही आनंदाची बातमी होती. म्हणून त्यानं कावेरीला गावाकडेच आपल्या आईवडिलांजवळ ठेवण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून तिलाही गरोदर अवस्थेमध्ये त्यांची साथ मिळेल आणि आईवडिलांनासुद्धा कावेरीचा आधार राहील आणि मी तर आठवड्यातून चक्कर मारतच राहील असं म्हणत शहरात आपल्या नोकरीसाठी निघून गेला. कावेरीने एका सुंदर मुलीला जन्म दिला होता. त्या मुलीचं नाव सुकन्या. त्यांचा संसार छान सुरू होता. सुरेश अगोदर आठवड्याला घरी येऊन जात असे. घरच्यांना महिन्याच्या महिन्याला पैसेही देत असे. पण हळूहळू तो 15 दिवसांनी घरी यायला लागला. त्यानंतर महिन्याने घरी येऊ लागला. माझ्या कामामध्ये बढती झाली, पगार तर वाढलाय, पण कामाचा भारही खूप वाढलाय असं तो सांगू लागला. नवऱ्याच्या कोणत्याही गोष्टीला कावेरी प्रत्युत्तर करत नसे. ठीक आहे, तुम्ही स्पष्टीकरण देत बसू नका. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. मी तुमच्या आईवडिलांची इथे काळजी घेईल, आपल्या घराची काळजी घेईल. ती सुरेशला आनंदात परत शहरात पाठवत असे. असे 4 वर्ष झाले. सुकन्या आता 4 वर्षाची झाली होती. आज नवऱ्यावरचा विश्वास होता तो उडाला होता. तिचे डोळे उघडले होते. ती मनात बोलू लागली, सुरेशने तर इकडे दुसरा संसार थाटलाय. आम्हाला महिन्याला पैसे देतो म्हणजे आमच्यावर उपकार करतो का? त्याच्या मुलांना मी लहानाचं मोठं एकटीनं केलं. एक पत्नी म्हणून त्याने मला किती मोठा धोका दिला आहे. म्हणून ती एका शांत ठिकाणी झाडाखाली येऊन बसली आणि ढसाढसा रडू लागली. तिचं रडू थांबत नव्हतं. इकडे फ्लॅटमध्ये मोनिका सुरेशला प्रश्न विचारू लागली, कोण होती ती बाई आणि इतक्या सकाळी इथे का आली होती? तू ओळखत होता का तिला? तोच सुरेशला सुकन्याचा फोन येतो आणि सुरेश आपण काही दिवसांसाठी बाहेरगावी आलेलो आहोत असं सुकन्याला सांगतो. आता सुकन्याला फार टेन्शन येतं. आपण आपल्या आईला इतक्या दूर शहरात एकटीला पाठवलं आहे, बाबा तर तिथे नाही आहे, ती किती घाबरत असेल. म्हणून सुकन्यासारखं कावेरीला फोन करत असते. पण सुकन्याचा फोन उचलण्याची कावेरीची हिंमत नव्हती. आपण जर मुलीला खरं सांगितलं तर तिचं मन किती दुखावेल या विचाराने तिला अधिक रडू येत होतं. नंतर कावेरीने मुलीचा फोन उचलला. आई, तू फोन का उचलत नव्हती? तू ठीक आहेस ना? मोठा श्वास घेऊन कावेरी काहीतरी बोलणार तो सुकन्या म्हणते, ये आई, मला माफ कर गं. मला माहीत नव्हतं बाबा दुसऱ्या शहरात गेलेत ते, नाहीतर तुला इतक्या दूर एकटीला पाठवलंच नसतं बघ. आता कावेरीच्या लक्षात आलं की तिच्या नवऱ्यानं सुकन्याला आधीच खोटं बोलून ठेवलेलं आहे, म्हणून ती शांत बसली आणि बेटा काळजी करू नको, मी घरी येत आहे म्हणत फोन बंद केला. कावेरीच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. तिच्या हृदयावर खोलवर जखम झाली होती. तिचा विश्वासघात, तिच्या प्रेमाचा मजाक तिच्याच नवऱ्याने उडवला होता. 20 वर्षात त्यांचा 20 वर्षाचा संसार काही तासात मोडला होता. आपल्या नवऱ्याने आपल्याला किती दिवसांपासून धोक्यात ठेवलं आहे या गोष्टीचा विचार करत ती घरी पोहोचली. सुकन्याने आपल्या आईला मिठी मारली. आई किती नाराज दिसत आहे आणि याचं कारण फक्त आपण आहोत असं तिला वाटू लागलं. आईला पाठवायला नको होतं. ती मनाशीच बोलू लागली.
इकडे मोनिकाच्या लक्षातही आलं की सुरेशने हिला धोका दिलेला आहे. ती सुरेशवर खूप रागवली. मी शांत बसून घेणाऱ्यांमधली नाही, तू मला धोका दिलास म्हणून त्याच्यासोबत भांडण करू लागली. कावेरी जशी समजूतदार होती, सगळा विचार करून निर्णय घेणारी होती, तशी मोनिका अजिबात नव्हती. ती धोका सहन करणाऱ्यातली नव्हती. तोंडावर बोलून मोकळं होणारी अशी ती मुलगी. सुरेशने बराच विचार करून तिथली परिस्थिती हाताळून घरी यायचा निर्णय घेतला होता आणि तो घरी आलासुद्धा. आपल्या आईवडिलांच्या पाया पडला, आपल्या मुलांना भेटला. पण प्रत्येक वेळी त्याच्या पुढे पुढे करणारी बायको मात्र त्याच्याशी एकही शब्द बोलली नाही. त्याच्या सासूने त्याच्यासाठी चांगलं जेवण बनवायला लावलं, पण कावेरीने सुकन्याला आणि त्याच्या संगीतला ते जे आवडतं तेच बनवलं. हे सगळं बघून सुकन्याच्या मनात आपल्या आई आणि बाबांबद्दल प्रश्न येऊ लागले. माझ्या बाबांनी माझ्या आईचं काही मन दुखवलं आहे का, हा प्रश्न सुकन्याच्या मनात आला. सुरेशला कावेरीसोबत बोलायचं होतं, पण त्याला एकांत मिळत नव्हता. म्हणून तो रात्री आपल्या रूममध्ये तिची वाट पाहत बसला. किचनमधलं कामावरून कावेरी डायरेक्ट सुकन्याच्या रूममध्ये गेली, तिथेच झोपली. तेव्हा सुकन्याच्या लक्षात आलं की नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणून ते आपल्या आईला विचारू लागली, आई काय झालंय, तू ठीक आहेस ना? बाबांनी काही चूक केली आहे का? तेव्हा कावेरी तिला म्हणाली, माझं डोकं फार दुखतंय आणि मला झोपही येते. तुझ्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही. सुकन्या आणि कावेरी दोघी त्या रात्री झोपल्या नाहीत. सुरेशला येऊन 2-3 दिवस झाले होते, पण त्या दोघांमध्ये थोडाही संवाद झाला नव्हता. तिच्यासोबत बोलण्याचा त्याने प्रयत्न केला, पण तिने काहीही ऐकलं नाही. 2-3 दिवसानंतर तो परत शहरात निघून गेला. तिथे गेल्याबरोबर सगळ्या ऑफिसमधील माणसं त्याच्याकडे बघत होते. सगळेजण माझ्याकडे असं का बघतायत? त्याच्या मनात विचार आला आणि त्याची नजर आपली दुसरी बायको मोनिकाच्या केबिनकडे गेली. म्हणून तो लगेच तिच्या केबिनमध्ये गेला आणि तिला बोलू लागला, हे काय मोनिका, ना डोक्याला सिंदूर ना गळ्यात मंगळसूत्र, आज असा कोणता ड्रेस घातलायस तू? सगळे बाहेर कसे बघतायत बघ. तुला सांगितलं आहे ना की असे कपडे ऑफिसमध्ये घालायचे नाही. तेव्हा ती बोलते, मिस्टर सुरेश, 2 वर्षापूर्वी खोटं बनवून तुम्ही माझ्यासोबत लग्न केलं. तुमचं लग्न अगोदरच कावेरी या महिलेबरोबर झालेलं असून तुम्हाला त्यांच्यापासून 16 वर्षांची एक मुलगी देखील आहे, 14 वर्षाचा मुलगा आहे असं मला समजलं आहे. इतका मोठा धोका तुम्ही मला दिला आहे आणि वरून विचारताय, हिंमत कशी झाली मिस्टर सुरेश तुमची मला धोका देण्याची? बोलत तिने त्याची कॉलर पकडली. अगं जरी बायको आणि मुलं असले तरी मी तुझ्यासोबत राहतो. मी तुझा नवरा आहे, मेलो नाही अजून. तू मेला आहेस माझ्यासाठी. आजपासून मी तुझी बायको नाही आणि तू माझा नवरा नाही. मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. ऑफिसमध्ये भांडण चालू होतं. सगळे लोक जमा झाले. त्या सगळ्यांनी मोनिकाला सपोर्ट केला. मोनिकाने सुरेशच्या कानाखाली दिली. तो कोणाचीही नजर मिळवू शकत नव्हता. बायकोने इकडे येऊन आपलं जीवन पूर्ण बरबाद केलं म्हणून तो बायकोला दोष देऊ लागला आणि रागातच परत घरी निघाला. इकडे आपली आई का नाराज आहे म्हणून सुकन्या वारंवार आपल्या आईला विचारू लागली, या आई काय झाले, प्लीज सांग ना मला.
तू नेहमीच म्हणतेस ना की तू खूप गुणी मुलगी आहे, मग आता काय झालं? आपण जर एकमेकांसोबत बोललो तर तुला हलकं वाटेल, आपला प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होईल. म्हणून तुझ्या मनात जे काय असेल ते मला सांग, मी आहे तुझी मदत करायला. आपल्या मुलीच्या अशा बोलण्यानं कावेरीचं मन भरून आलं आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती रडायला लागली आणि बोलू लागली, तुझे बाबा. आता सुकन्याला कळलं आपल्या आईच्या रडण्यामागचं कारण बाबाच आहेत. आई बोल ना, काय झालं? तुझ्या बाबांनी माझ्यासोबत तुला आणि संकेतलाही धोका दिला आहे. त्यानंतर तिने शहरात जे घडलं ते सगळं आपल्या मुलीला सांगितलं. त्या दोघींचं बोलणं तिच्या सासू सासऱ्यांनी सुद्धा ऐकलं. सुकन्याचं मन खूप भरून आलं होतं. आपल्या बाबांच्या अशा वागणुकीमुळे तिने आपल्या आईला धीर दिला. तितक्यात सुरेश घरी येतो. आई वडिलांच्या पाया पडतो आणि कावेरीला आवाज देतो. त्याचा आवाज ऐकून कावेरी बाहेर येत नाही. तुझे कान बहिरे झालेत का? तो बोलत होता तितक्यात त्याचे वडील त्याला म्हणतात, अरे ती वाईट नाही आहे, तिने तर आमचा सांभाळ केला आहे गेल्या 20 वर्षांपासून. मला तर तुझी लाज वाटते. वाईट आहेस तू. तुझ्या आईच्या पोटी असा नालायक मुलगा जन्माला कसा आला? आई आणि वडील सुरेशला रागवत होते. सुरेशला आता कावेरीचा खूप राग येऊ लागला आणि तो बोलू लागला, त्या बाईनं तुमच्या डोक्यात काही भरवलं आहे का? जे दिसतं तसं नसतं. काहीही मनात विचार करून आली ती माघारी. तिला आधी समजावून सांगा. सुकन्याला सुद्धा आज पहिल्यांदा तिच्या वडिलांचा राग येत होता. आपले बाबा आपल्या आईचा रिस्पेक्ट करत नाही म्हणून तिला तिच्या बाबांना खूप बोलावंसं वाटत होतं. हाताच्या मुठी घट्ट आवळत ती तिथेच उभी होती. कावेरीचं लक्ष आपल्या दोन्ही मुलांवर गेलं. तिनं सुकन्याला संकेतला घेऊन आतमध्ये जायला सांगितलं. सुकन्या आपल्या वडिलांकडे रागाने बघत होती. संकेतला घेऊन ती रूममध्ये गेली. सुरेश कावेरी सोबत भांडण करू लागला. तुझ्यामुळे मोनिका मला सोडायचा विचार करते. स्वतःला कधी आरशात बघितलंस का? आणि कोणता पुरुष असा बायकोशिवाय इतके दिवस राहू शकतो? मी तर तुला घेऊन जायला तयार होतो, तूच आली नाहीस त्यावेळेस. मग तरीसुद्धा तुझे मुले सासूसासरे महत्त्वाचे होते. मी किती दिवस असा एकटा शहरात राहणार? म्हणून मला तुम्हाला कुणाला न सांगता लग्न करावं लागलं. त्यात माझी काय चूक? आता मात्र तिचा कंट्रोल सुटला आणि तिनेसुद्धा सुरेशच्या जोरात कानाखाली लगावली. काहीही न बोलणारी कावेरी आज मोठा आवाज करून सुरेशशी बोलू लागली. आजपर्यंत तुझ्या घराची जबाबदारी मी सांभाळली. तुझं घर, तुझी शेती, कुटुंब सगळ्याचा सांभाळ केला. तू जो काही महिन्याला पैसा पाठवत होता तो अगदी जपून जपून अतिशय चिकाटीने संसार उभा केला. आपल्या दोघांचा आहे म्हणून. मी इथे एकटीच होते. स्त्रीला सुद्धा पुरुषाची गरज असते ना? मग मी का इकडे दुसरा नवरा नाही केला? मी तुझ्यावर इतकं प्रेम केलं, माफी मागायची सोडून तू मलाच उलटं बोलतोय. तुझ्या कृत्याचा तुला जराही पस्तावा येत नाही. 4 वर्षांनी तुझी मुलगी लग्नाला येईल. तुझ्यासोबत माझ्या मुलांच्या आयुष्यावरील किती मोठा परिणाम झाला आहे याचा तू विचारही करत नाहीस. तर मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. मला घटस्फोट हवा आहे. स्वतःला काय हिरोईन समजतेस का? एकदा तोंड बघ आरशात. मलाही तुझ्यासोबत राहण्यात इंटरेस्ट नाही आहे. असं म्हणत तो रागात तिथून निघून जातो. कावेरी सुकन्या आणि संकेतला घेऊन घर सोडण्याचा निर्णय घेते, पण तिच्या सासूसासऱ्यांनी तिलाच खूप समजावलं.
आम्हाला आमच्या मुलापेक्षा तू महत्त्वाची आहेस. आम्हाला आमच्या नातवंडांपासून दूर करू नको. सुरेशपेक्षा 20 वर्ष तू आम्हाला सांभाळलेस. ते सुनेला समजावू लागले. कावेरी सासूसासऱ्यांचा खूप मानसन्मान करायची, म्हणून तिने तिथे थांबण्याचा निर्णय घेतला. सुरेश रागातच शहरात निघून गेला. आता सुरेशने इकडे पैसे पाठवणे थांबवलं होतं. घरात पैसे येत नव्हते. मी आता कुटुंब कसं सांभाळू हा विचार कावेरीच्या मनात आला. इकडे ती सासूसासरे मुलांचा स्वतःचा विचार करू लागली. इकडे तिचे सासूसासरे तिचा विचार करत होते. आपली सून खूप चांगली आहे, आपल्याला सांभाळेल, म्हणून ते दोघे रिटायरमेंटच्या पैशानं तिच्यासाठी एक दुसरा बंगला खरेदी करतात. जेव्हा कधी ते तिला सोडून जातील तेव्हा ती हे घर सोडून त्या घरात आपल्या 2 मुलांबरोबर राहू शकते. कावेरीच्या हाताला खूप गोडी होती. देवासमोर प्रार्थना करत असताना अचानक तिला शहरातल्या त्या दिवसांची आठवण आली. आपल्या मनात चाललेली गोष्ट आपल्या मुलीला तिने बोलून दाखवली. सुकन्याच्या डोक्यात लगेच काही गोष्टी आल्या. ती आईला बोलली, आत्ताचं जग खूप पुढे गेलं आहे, आपण मेस सुरू करूया. त्याचबरोबर मी तुझं जेवण बनवतानाचे व्हिडिओ बनवते, आपण ते अपलोड करत जाऊ. एक ना एक दिवस काहीतरी चमत्कार नक्कीच होईल. तुझे स्वामी आहेत ना पाठीशी. आता मात्र एक आशा, आत्मविश्वास तिच्यामध्ये भरला आणि तिने जोमाने मेसचा बिझनेस सुरू केला. सुकन्या आणि संकेतसुद्धा आपल्या आईला मदत करत असत. व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकत असत. सचिन इकडे वाट बघत होता की जर मी पैसे पाठवले नाही तर कावेरी आणि मुलं परत एकदा माझ्याकडे येतील आणि आमचं कुटुंब परत एक होईल. पण तसं काही घडलं नाही. कावेरीच्या हाताला चव होती म्हणून तिच्याकडे टिफिनचे कस्टमर खूप वाढले आणि अचानक एक दिवस तिचा व्हिडिओ खूप प्रचंड व्हायरल झाला. मग काय, त्यांच्या घरात पैसेच पैसे येऊ लागले. कावेरीचा देवावर प्रचंड विश्वास होता. देव माझ्यासोबत आहे, माझं वाईट होऊ देणार नाही, म्हणून ती नेहमी देवाकडे प्रार्थनाच करायची आणि म्हणूनच आज देवाने मेहनतीचं फळ तिला दिलं होतं. तिची परिस्थिती गेल्या 7 महिन्यात खूप चांगली बदलली. मुलांचं शिक्षण चांगल्या प्रकारे सुरू झालं. ज्या घरात ती राहत होती त्या घराला सुरेशपासून धोका आहे हे तिला जाणवत होतं, म्हणून तिने ते घर सोडण्याचा निर्णय घेतला. तेव्हा तिच्या सासूसासऱ्यांनी तिच्यासाठी खरेदी केलेल्या नवीन बंगल्याच्या चाव्या तिच्याकडे दिल्या. पण मी आणि मुलीच नाही तर तुम्ही दोघेही माझ्यासोबत घरात यायचं, म्हणून ती दोघांनाही तिकडे घेऊन जाते. आता 1 वर्ष झालं. सुरेशचा घरी काही फोन नाही आणि चक्कर नाही. तब्बल 1.5 वर्षांनी तो घरी आला होता. त्याची तब्येत खूप बारीक झाली होती. कदाचित तो जेलमधून जाऊन आला असावा. मोनिकाने त्याच्यावर धोकाधडीची केस लावलेली होती. दुसरं लग्न केलं या आरोपात तो जेलमध्ये गेला, कारण मोनिका सहन करणाऱ्या मुलींमधली नव्हती. आपल्यासोबत फसवणूक झाली यावर तिने त्याला चांगलाच धडा शिकवला. पैसे भरून स्वतःची सुटका करून तो आता घरी आला होता. आता घरी कोणीही राहत नव्हतं. त्याला त्याची चूक समजली, पण वेळ निघून गेली होती. इकडे कावेरी आपल्या मुलामुलीसोबत आणि सासू सासऱ्यांसोबत खुश होती. तिने आता स्वयंपाकाला बाया ठेवून घेतल्या होत्या, कारण तिच्याकडे टिफिनची संख्या खूप वाढली होती.
आज ती सुरेशपेक्षा जास्त पैसे कमवत होती, सासूसासऱ्यांचा सांभाळ करत होती. सुकन्याला आपल्या आईवर गर्व होता. सुकन्या प्रत्येक गोष्टीत आईची साथ द्यायची. अशा प्रकारे त्यांचं कुटुंब आनंदात सुरू झालं. कदाचित सुरेशनं त्याच वेळी आपल्या बायकोची कावेरीची माफी मागितली असती तर तिने माफही केलं असतं, कारण ती मनापासून त्याच्यावर प्रेम करायची. जरी नवऱ्याची चूक झाली तरीही तिने त्याला स्वीकारलंच असतं, आपल्या सासू सासऱ्यांसाठी, मुलांसाठी. स्वामींनी कावेरीला सगळं काही दिलं होतं, म्हणून श्रद्धा ही मनापासून ठेवावी. एक ना एक दिवस ती नक्कीच उपयोगात येते. स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गोष्टीचं तात्पर्य हेच की कितीही जवळचा व्यक्ती असो, डोळे झाकून आंधळा विश्वास ठेवू नये. मंडळी, स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि प्रतिक्रिया नक्की नोंदवा.